अनारसे म्हटलं तर गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं की अनारसे तेलामध्ये विरघळण्याची किंवा बिघडण्याची शक्यता असते. आणि हे अनारसे बघा, गुळाचं योग्य प्रमाण वापरून एकदम खुसखुशीत आणि जाळीदार असे अनारसे आपण बनवलेले आहे. तुम्हाला जर असेच खुसखुशीत जाळीदार अनारसे बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेशनच्या अर्धा किलो तांदळापासून खुसखुशीत अनारसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच जणांना असं वाटतं की अनारसे बनवणं खूप अवघड आहे, त्याचं पीठ जमत नाही, अनारसे तेलात विरघळतात, त्यामुळे आपण अनारसेच बनवत नाही. खरं तर अनारसे बनवणं खूप सोपं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी अनारशासाठी तांदूळ कोणता वापरायचा, गूळ कोणता वापरायचा याचं अगदी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण व्यवस्थित सांगितलेले आहे. आणि अनारसे तळताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून तुमचे अनारसे जाळीदार खुसखुशीत असे तयार होतील. तुम्ही पहिल्यांदाच जरी अनारसे बनवत असाल तरी तुमचे अनारसे बिघडणार नाही. तांदूळ भिजवण्यापासून ते अनारसे डब्यात भरेपर्यंत सर्व कृती या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. इथे मी अनारशाच्या पिठाची कृती थोडक्यात सांगितलेली आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे खुसखुशीत जाळीदार अनारसे कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. अनारसे बनवण्यासाठी मी इथं रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. बघा, रेशनच्या तांदळाचे ना अनारसे खूपच छान बनतात. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसेल ना तर तुम्ही तुमच्या घरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, पण असा तांदूळ घ्या की ज्याचा भात आहे ना एकदम मोकळा छान फडफडीत होतो, असे तांदूळ घ्या. इंद्रायणी तांदूळ अजिबातच घेऊ नका. हे तांदूळ आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. रेशनच्या तांदळाला ना पावडर खूपच असते, त्यामुळे हे चोळून चोळून ना तांदूळ एक 3-4 वेळा व्यवस्थित धुवून घ्या. हे तांदूळ आहे ना 4 वेळा मी स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतलेले आहे. यामध्ये मी आता पाणी घालते. हे तांदूळ आहे ना आपल्याला 3 दिवस भिजवून घ्यायचे आहे, मात्र रोज आपल्याला याच्यातलं पाणी बदलायचं आहे दिवसातनं एक वेळा. तांदूळ आहे ना मी 4 दिवस चांगले व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. बघा, हे तांदूळ आहे ना किती छान मस्त भिजलेले आहे. बघा, या तांदळाचा ना आपण हातामध्ये असा चुरा केला ना तर व्यवस्थित चुरा होतोय. बघा, असे तांदूळ भिजवून घ्या. 3 दिवसामध्ये ना हे तांदूळ व्यवस्थित भिजले नव्हते, त्यामुळे मी एक दिवस जास्त भिजवून घेतलेले आहे. आणि तांदूळ व्यवस्थित भिजले हे कसं समजायचं बघा, हे पातेलं आहे ना बघा, थोडंसं हलवल्यावर ना याच्यामध्ये ना भरपूर असे बुडबुडे येत आहेत बघा.
हे असे बुडबुडे आले ना तर असं समजायचं की तांदूळ आहे ना चांगले व्यवस्थित फर्मेंट झालेले आहे. ही खूप यामधली ना महत्त्वाची टीप आहे. 3 दिवसात जर तुमचे तांदूळ व्यवस्थित भिजले नाही ना तर एक दिवस जास्त भिजवले तरी चालेल. हे आपल्या वातावरणावर असते. सध्या जरा पावसाळी वातावरण आहे ना, थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे मला एक दिवस जास्तीचा लागला आहे. उन्हाळ्यात किंवा उष्ण वातावरणात केले ना हे तांदूळ तुम्ही भिजवले तर ना, तर 3 दिवसात पण हे तांदूळ आहे ना व्यवस्थित चांगले भिजतात. हे आता माझे हे 4 दिवसामध्ये ना छान भिजलेले आहे बघा. मी काल चेक केले होते तर तांदूळ आहे ना आपले व्यवस्थित भिजले नव्हते. हे तांदूळ आहे ना आता आपण हलक्या हाताने चोळून घ्यायचं, फार असं चोळायचं नाही आहे तांदळाला. तांदळाला फेस बघा आता किती छान आलेला आहे, मस्त आंबलेले आहे तांदूळ. अनारसे करण्यासाठी ना असेच तांदूळ फर्मेंट झाले असेल ना तर आपले अनारसे ना खूप छान जाळीदार बनतात. अगदी हलक्या हाताने फिरून घ्या. आता आपल्याला ना हा तांदूळ अजिबात चोळायचा नाही. या तांदळामधलं ना सर्व पाणी मी काढून घेते. 2 पाण्याने ना हे तांदूळ परत याच पद्धतीने व्यवस्थित धुवून घेते मी. हलक्या हातानेच तुम्ही तांदूळ ना हे हलवा असे, म्हणजे या तांदळाला आंबूसपणा आला असेल ना काही तो सगळा निघून जाईल आणि अनारसे ना आपले मस्त चांगले जाळीदार खुसखुशीत बनेल. या छोट्या छोट्या टिप्स ज्या मी सांगते आहे ना ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणखीन एका पाण्याने ना हे तांदूळ मी धुवून घेते. या चाळणीमध्ये ना तांदूळ सर्व काढून घेते पाणी नितळण्यासाठी. या तांदळातलं ना सर्व पाणी नितळून घेऊया. त्यासाठी मी या चाळणीवरनं 10 मिनिटं हे असेच ठेवून देणार आहे. तांदळातलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे बघा. हे तांदूळ आहे ना एका कपड्यावर वाळवायला टाकायचे आपल्याला. हे तांदूळ आहे ना पंख्याखाली जर तुम्ही वाळवत असाल ना एक 15 ते 20 मिनिटंच वाळवा, त्यापेक्षा जास्त वाळवू नका. आपल्याला ना ह्या तांदळाचं वरचं नुसतं पाणी आहे ना तेच घालवायचं आहे, तांदूळ असे वाळवायचे नाही आहे कडक. आणि बिना पंखाचं तुम्ही जर वाळवत असाल ना तर 1 तास वाळवलं तरीही चालेल, पण त्यापेक्षा जास्त तांदूळ तुम्ही वाळवू नका. ही खूप मोठी महत्त्वाची टीप आहे यामधली. हे बघा, हे तांदूळ आहे ना आपल्या हाताला असे चिटकत आहे ना, नंतर चिटकणार नाही. एक 20 मिनिटं एक तर पंख्याखाली हे वाळवून घेणार आहे. हे तांदूळ आहे ना फक्त 20 मिनिटं पंख्याखाली ना मी वाळवून घेतलेले आहे. हे तांदूळ आहे बघा आपल्या हाताला ना अगदी 2-4 दाणे असे आहे ना चिटकत आहे, जास्त चिटकत नाही. आणि हाताला ना हे तांदूळ चांगले दमट लागत आहे. नुसतं वरनं ना पाणी सुकलेलं आहे पण तांदूळ चांगला ओलसरच आहे. तांदूळ आहे ना असं हातामध्ये चुरला तर व्यवस्थित याची पावडर होते आहे बघा. असाच तांदूळ ना आपल्याला भिजलेला पाहिजे आहे. हा जरी वरनं सुकलेला आहे ना आतमधनं चांगलाच दमट आहे. तांदूळ आहे ना एका जागी असा व्यवस्थित गोळा करून घेऊया. थोडे थोडे तांदूळ आहे ना मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया.
तांदूळ बघा छान बारीक करून घेतलेले आहे मी. हे तांदूळ आहे ना मैद्याच्या गाळणीने आपण गाळून घेऊया. हे ओलसर असल्यामुळं पीठ ना तर तांदूळ व्यवस्थित गाळल्या जात नाही. त्यामध्ये गाळण्याची एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. असा एक 10 रुपयाचा कॉईन आहे ना तो टाकून गाळले ना तर चांगले व्यवस्थित गाळले जातात. हे पीठ आहे बघा इतकं छान मैद्यासारखं मस्त गाळून घेतलेलं आहे आणि पीठ बघा किती छान ओलसर आहे बघा. हे राहिलेलं पीठ आहे ना परत आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यातनं हा कॉईन काढून घेते मी. हे बघा पूर्ण पीठ ना व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. छान मस्त पीठ झालेलं आहे. ओलसर आहे बघा पिठामध्ये किती, अजून दमटपणा खूप आहे. हे बघा अशी ना व्यवस्थित मूठ वळते बघा पिठाची. आता हे पीठ आहे ना एका वाटीने आपण मोजून घेऊया. बरोबर 4 वाटी पीठ निघालेलं आहे अर्धा किलो तांदळामध्ये. हे आपण काही बाहेरनं आणलं ना आपण रवा शेंगदाणे वगैरे तर ह्या वाटीनेच मी मोजून घेते. आता आपण गूळ पण मोजून घेऊया. यासाठी बघा मी असा पिवळा गूळ घेतलेला आहे. हा नॉर्मलच गूळ आहे, चिकीचा गूळ नाही आहे. अगदी सॉफ्ट आहे बघा गूळ हा. आणि यासाठी ना असा सॉफ्टच गूळ घ्या तुम्ही, त्याच्याने ना आपले अनारसे ना खूप छान बनतात बघा. असा ना या गुळाचा ना व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. असा पिवळ्या रंगाचा गूळ मिळाला ना तर जरूर घ्या तुम्ही, त्याच्याने ना आपल्या अनारशांना रंग फार सुरेखच येतो. जर थोडा गूळ काळपट असेल ना तर मग अनारसे पण आपले असे काळपट होतात. हे बघा छान मस्त गोळा झालेला आहे बघा. हा गूळ आहे ना आपण आता मोजून घेऊया. यासाठी मी 375 ग्राम गूळ घेतलेला आहे बघा. वजनाने हा 375 ग्राम गूळ आहे. 1 किलोचं जर तुम्ही प्रमाण घेत असाल ना तांदळाचं तर त्यासाठी तुम्ही 0.75 किलो गूळ घ्या, हे परफेक्ट प्रमाण आहे. हा बघा हा गूळ आहे ना हा चिरून घेतलेला आहे मी बारीक असा गूळ हा 1 वाटी असा अलगद टाकून 2 वाटी गूळ घेतलेला आहे. पण माझ्या मते तुम्ही मोजून घेतला ना तर गूळ परफेक्ट पडतो. तुम्ही मोजून घेऊन टाकला ना तर अनारसे आपले कधीच बिघडणार नाही. हा अर्धा किलोला ना 375 ग्राम हे प्रमाण ना अगदी बरोबर आहे. पण नसेल तुमच्याकडे वजन काटा तर ही पण पद्धत वापरून बघा. एक वाटी घ्या, त्याच्याने पीठ मोजा. 4 वाटी पीठ निघालं होतं, त्यातनंच आपण आता 2 वाटी गूळ घेतलेला आहे. आता या पिठामध्ये ना हा गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित दाबून दाबून पिठामध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घ्या.
इथे आपले चांगले जाळीदार खुसखुशीत अनारसे होण्यासाठी मी यामध्ये भरपूर टिप्स सांगितल्या आहेत छोट्या छोट्या. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो करून अनारसे बनवले ना तर कधीच तुमचे अनारसे बिघडणार नाही. जरी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल ना तरी परफेक्टच बनणार. बऱ्याच बायकांना असं वाटतं की अनारसे बनवणं थोडं किचकट काम आहे, जमतील की नाही वगैरे. या सर्व टिप्स फॉलो करा तुम्ही. तांदूळ भिजवण्यापासून तर पीठ तयार करेपर्यंत तुमचं जर पीठ एकदा व्यवस्थित बनलं ना तर अनारसे आहे ना चांगले होणारच, 100% सांगते मी, होणारच अनारसे व्यवस्थित. हे हाताने काही व्यवस्थित मिक्स होणार नाही हे गूळ, तर आपण ना थोडं थोडं मिक्सरमध्ये घेऊन पल्स मोडवर ना नुसतं फिरवून घेऊया. त्यामुळे गूळ आणि हे पीठ आहे ना चांगलं व्यवस्थित मिक्स होईल. थोडं थोडं पीठ घ्या याच्यामध्ये, फार नका घेऊ, आणि पल्स मोडवरच फिरवा. हे बघा, हे पीठ ना छान मस्त एकजीव झालेलं आहे. गूळ आणि पीठ आहे ना मस्त एकत्र झालेलं आहे. हे बाजूला काढून घेते मी आणि याच पद्धतीने ना बाकीचा पण फिरवून घेते. हे पीठ आहे ना व्यवस्थित मळून घ्या. गूळ आणि पीठ छान एकजीव झालेलं आहे बघा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे. गुळाला ना आता थोडं थोडं पाणी पण सुटायला लागलंय बघा. व्यवस्थित मळून घ्या हे. या पिठाचे ना आपण आता असे गोल गोल गोळे करून घेऊया. हे गोळे आहे ना अशा स्टीलच्या डब्यामध्ये झाकून ठेवून देऊया हे पीठ. याचे अनारसे तुम्ही 1-2 दिवसात केले तरी छानच बनेल, पण 5-6 दिवसांनी केले ना तर आणखी अनारशांना खूप छान जाळी पडेल. तर असं हे पीठ मी ठेवून देणार आहे फर्मेंट करायला. 2 दिवस झालेले आहे बघा, पीठ आपलं ना छान मस्त फर्मेंट झालेलं आहे बघा, खूप छान मस्त झालेलं आहे बघा हे अनारसेचं पीठ. एक गोळा ना हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला बघा. या गोळ्याला ना कुठेच चीर पडत नाहीये बघा. असं पीठ तयार झालं पाहिजे तरच आपले अनारसे ना खूप छान बनतात. या पिठामध्ये ना आपल्याला आता दूध, तूप, केळ काहीच घालण्याची गरज नाहीये, खूप मस्त झालेले आहे. याच पिठामधले ना थोड्याशा पिठाचे मी अनारसे करून तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बाकीचं पीठ आहे ना एक 15 ते 20 दिवस मी बाहेरच ठेवणार आहे, त्यामुळे अजूनच हे पीठ ना आपलं चांगलं फर्मेंट होणार आहे. नंतर मग हे पीठ आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवणार. मग जेव्हाही आपल्याला अनारसे खायचे असेल ना याचे आपण अनारसे करून खाऊ शकतो. पीठ आहे ना फ्रीजमध्ये 10 ते 11 महिने चांगलं राहतं, अजिबातच खराब होत नाही. मागच्या वेळेला माझं पीठ असंच राहिलं होतं, करू करू म्हणून अनारसे तसंच राहिलं होतं, तर मी 11 महिन्यानंतर त्याचे अनारसे केले होते, तरी पण छान जसे पहिल्यांदा केले होते ना तसेच अनारसे झाले होते याचे.
पारंपरिक जे अनारसे करण्याची पद्धत आहे ना त्याच्यामध्ये 21 दिवस हे पीठ मुरण्यासाठी ना असं डब्यामध्ये ठेवत असतात, नंतर मग त्याचे अनारसे बनवतात. चला तर याचे आता आपण अनारसे बनवूया. इथे मी अनारसे बनवण्यासाठी ना ऑडीचा इकोबेकचा पेपर आहे ना याचा वापर करणार आहे. याच्यावर ना अनारसे खूपच छान बनतात आणि चिटकत पण नाही या पेपरला. तुमच्याकडे जर असा नसेल ना तर तुम्ही प्लास्टिक पेपरचा वापर केला तरी चालेल. ह्या इकोबेकच्या पेपरला बघा कटिंग पण करण्यासाठी एक ब्लेड पण दिलेला आहे आणि हा इकोबेकचा पेपर आहे ना तुम्ही रियूज पण करू शकतात. असं नाही की एकदाच वापरून फेकू शकतो आपण, हे 2-3 वेळा पण वापर करू शकतो याचा. एक गोळा घेतलेला आहे बघा, लहान मोठे कसे अनारसे करायचे आहे ना तसा तुम्ही गोळा घेऊ शकता. हा गोळा आहे ना खसखसेमध्ये ना असा व्यवस्थित घोळून घ्या. अनारसेला ना खसखस भरपूर लावली ना तर खूप छान लागतात चवीला अनारसे. हे अनारसे आहे ना तुम्ही हाताने पण असे थापवू शकतात, हाताने पण असे मोठे केले तरी चालतात. तुम्हाला पातळ जाड अनारसे कसे पाहिजे आहे तसे तुम्ही करू शकता. पातळ अनारसा केला ना तर छान कुरकुरीत लागतो आणि जाड केला ना तर मग थोडासा मऊ लागतो. तुम्हाला कसा पाहिजे तसे तुम्ही अनारसे करू शकता. अनारसा पूर्ण करून झालेला आहे बघा. गॅसवर ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अनारसे आहे ना हे आपल्याला बारीक गॅसवरच तळायचे आहे, मोठ्या गॅसवर नाही तळायचे आहे. आणि अनारसे तुम्ही तेलात पण तळू शकतात किंवा तुपातही तळले तरी चालतात. मी इथं तेलातच तळत आहे. अनारशाला ना सुरुवातीला अजिबातच हात नाही लावायचा. अनारसा आहे ना आपोआपच असा छान वरती येतो आणि मग त्याच्यावर आपण झाऱ्याने तेल सोडूया.
अनारसे तळताना खसखसची बाजू वरती करायची आणि प्लेन बाजू खाली करायची.
अनारसा बघा असा छान वरती आलेला आहे. त्याच्यावर ना असं तेल सोडत राहा तुम्ही, असं म्हणजे वरची बाजू आहे ना ती पण कच्ची राहणार नाही. छान मस्त जाळीदार अनारसा तयार होईल. अनारसा बघा मस्त तळून झालेला आहे. याला जाळी पण बघा किती छान पडली आहे बघा, मस्त जाळी पडलेली आहे. अनारशामधलं पूर्ण तेल आहे ना व्यवस्थित नितळून घ्या तुम्ही. पूर्ण व्यवस्थित तेल नितळून घेतलेलं आहे बघा इथं. अनारशाला जाळी बघा किती छान मस्त पडलेली आहे.
आणि हा अनारसा आहे ना, तुम्ही अशी पुरणाची चाळण आहे बघा, याच्यामध्ये असा उभा करून ठेवला ना तर तुम्ही खाली तेल आहे ना पूर्ण जे काही राहिलं असेल ते व्यवस्थित तेल नितळून ना खालच्या भांड्यामध्ये पडतं. अनारसाची गोळी आहे ना खसखसमध्ये ना व्यवस्थित छान अशी घोळून घ्या. अनारसा ना थापण्याची एक वेगळी आणखीन तुम्हाला एक पद्धत दाखवणार आहे. तुम्ही ना असा थापून पण केला तरी चालतो किंवा असा लाटून केला ना तरी अनारसे ना पटापटा होतात बघा आपले. हे बघा असा अनारसा आहे ना लाटून पण छान मस्त गोल गरगरीत झालेला आहे. हे बघा अनारसा आपोआपच वर आलेला आहे. आणि अनारसा आहे ना आपल्याला एकाच बाजूनी तळायचा आहे, दोन्ही बाजूनी नाही तळायचा आहे. पूर्ण अनारसा तळेपर्यंत ना असंच झाऱ्याने आपल्याला तेल वरतनं उडवत राहायचं आहे बघा. हे अनारसे करताना जो गूळ मी असा पिवळसर वापरला आहे ना त्याच्याने बघा अनारसाचा कलर किती छान आलेला आहे. गूळ जर आपला थोडा काळपट असेल ना तर मग अनारसाचा कलर पण तसाच येतो. शक्यतो तुम्ही असा पिवळसरच गूळ वापरा बघा. चवीमध्ये काही फरक पडत नाही, फक्त दिसायला हा अनारसा एकदमच छान दिसतो. या अनारसाला जाळी बघा किती छान मस्त पडलेली आहे बघा. या अनारशामधलं पूर्ण तेल आहे ना व्यवस्थित नितळून घ्या तुम्ही. याच पद्धतीने बाकीचे सर्व अनारसे मी करून घेते. हे बघा अनारसे आपले करून झालेले आहे. या अनारसामधलं ना बऱ्यापैकी तेल ना नितळलेलं आहे बघा.
इथे माझे सर्व अनारसे तळून तयार झालेले आहे आणि तुम्ही बघू शकतात काय सुंदर रंगावरती तळल्या गेलेले आहे. या अनारशाचा रंग अजिबातच काळपट आलेला नाही, एकसारख्या रंगावर तळल्या गेलेले आहे. एक अनारसा तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकतात की अनारसे कुरकुरीत आणि जाळीदार तयार झालेले आहे.
तुम्हाला जर कुरकुरीत अनारसा पाहिजे असेल ना तर तुम्ही असा पातळ अनारसा बनवा आणि मऊ जर पाहिजे असेल तर ह्या असा जाड अनारसा बनवा. बघा हा वाला अनारसा आहे ना थोडा मऊ आहे बघा हा.
तर तयार झाले आपले अजिबात मऊ न पडणारे खुसखुशीत असे अनारसे.
अनारसे आपण चाळणीत जरी ठेवले ना तरी त्याच्यामध्ये ना थोडंफार तेल राहतच. हे तेल ना पूर्ण काढण्याची एक ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. डब्यामध्ये अनारसे ठेवताना ना असे पातळ पोहे आहे ना खाली पसरून ठेवा तुम्ही आणि त्याच्यामध्ये ना हा एक एक अनारसा असा उभा करून ठेवा असा.
म्हणजे या अनारसामधलं पूर्ण तेल आहे ना, पोहे आहे ना, सगळं तेल आहे ना व्यवस्थित शोषून घेतात हे आणि मस्त अनारसे आपले कुरकुरीत आणि छान खुसखुशीत राहतात, अजिबात तेल राहत नाही त्याला. ही ट्रिक आहे ना तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आणि हे खालचे पोहे आहे ना तुम्ही नंतर याचा चिवडा पण करू शकता. चिवडा करताना या पोह्यांचा वापर करा. हे बघा असे अनारसे सगळ्या डब्यामध्ये ठेवले ना तर पूर्ण छान पोहे शोषून घेतील ते तेल.
काही टिप्स सांगायचे आहे. अनारशासाठी तुम्ही नेहमी जुनाच तांदूळ घ्या. रेशनचा मिळाला तर अतिउत्तम, नाही तर तुम्ही परिमल, वाडा कोलम, इडली राईस घेतला तरीही चालेल. तांदूळ भिजवताना ते 3 दिवस नाही भिजले तर 4 दिवस भिजवून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाण्याला बुडबुडा आला पाहिजे तर तुमचे तांदूळ चांगले भिजले आहे असे समजायचे. तांदूळ वाळवताना पंख्याखाली 20 ते 25 मिनिटच वाळवा, त्यापेक्षा जास्त नको. बिना पंख्याचे तासभर वाळवून घ्या. तांदूळ हे हाताला थोडे दमटच लागले पाहिजे, हे खूप महत्त्वाचे आहे. तांदूळ जास्त सुकले तर त्याचं पीठ चांगलं बनत नाही. पिठामध्ये गूळ घालताना शक्यतो वजन करूनच घाला, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, म्हणजे त्याचं प्रमाण चुकणार नाही. तांदूळ व गूळ चांगलं एकत्र झालं पाहिजे. मिश्रण थोडे घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे अनारशाचं पीठ पेढ्यासारखं होईल. हे पीठ 5 ते 6 दिवस मुरवायला ठेवा. पारंपरिक पद्धतीमध्ये हे पीठ 21 दिवस मुरवायला ठेवतात. अनारसे तळताना बारीक गॅसवरच तळा. अनारसे तेलामध्ये सोडताना खसखसची बाजू वरती ठेवा आणि प्लेन बाजू खाली ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे ज्यांना अनारसे बनवणं अवघड जात असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बघून अनारसे बनवणं सोपं जाईल. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.